सर, आज आरक्षण हक्क परिषदेच्या वतीने ठराव घेण्यात आला.
आज
ए, बोलू नका, आवाज बंद करा ते जरा.
आज नांदेड येथे सकल ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या संरक्षणार्थ आम्ही एक चिंतन बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये सविस्तर चर्चा झाली आणि आज आम्ही सहा ठराव मंजूर केलेले आहेत, ज्या ठरावाच्या रूपामध्ये किमान नांदेड जिल्ह्यामध्ये बोगस कुणबी लोकांचं आक्रमण होऊ नये आणि खरे ओबीसीच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये हे पदावर बसले पाहिजे, निवडून आले पाहिजे, यासाठी आज आम्ही सहा ठराव घेतलेत. त्या सहा ठरावाची अंमलबजावणी आम्ही करण्याचा आज सर्वानुमते निर्णय घेतलेला आहे.
सर, ओबीसी मधीलच काही समाज एस टीतून आरक्षण मागतायत आणि ओबीसी संरक्षणाची आपण गोष्ट करताय, कसं बघ?
बघा, दोन गोष्टी वेगळ्या आहेत. तुम्ही जे म्हणतात ते खरं आहे, धनगर आणि बंजारा समाजाची मागणी आहे आणि ती खरं तर मागणी एस टीतून ते आजची मागणी नाही, त्यांची मागणी आहे ती अंमलात येणं हा भविष्याचा विषय झाला. पण आज जे ताटात वाढलेले ओबीसी ते वरबडून खाणं जे चाललंय त्याला रोखणं पहिल्यांदा आवश्यक आहे आणि म्हणून सगळ्यांना मागण्याचा अधिकार आहे. एस टी आरक्षण धनगर समाज आणि बंजारा समाज मागतो आहे, त्याला कारण आहे की हैदराबाद गॅजेट लावून मराठा समाजाला जे बोगस कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जी आर निघाला, त्यामुळं ह्या दोन समाजाच्या मागण्या पुढं आल्या. मुळामध्ये हैदराबाद गॅजेट कोण्याही एका जातीला लावता येत नाही, आपल्याला सांगितलं पाहिजे. त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये जसं कुणबी शब्द वापरला आहे, कुणबी मराठ्यामध्ये बी आहेत, कुणबी लिंगायतसुद्धा आहेत, तसेच कुणबी जैन आहेत, कुणबी बंजारा आहेत किंवा कुणबी कोळी आहेत. गॅजेट आहे माझ्याकडे. आणि मग अशा प्रकारच्या एका जातीला तुम्ही गॅजेट लावला असेल तर तेच गॅजेट लावून धनगरांना एस टी दिलं पाहिजे, बंजारा समाजाला एस टी दिलं पाहिजे, धोबी आणि न्हावी त्याच गॅजेटमध्ये एस सीमध्ये आहेत. मग ते गॅजेट लावणार असाल तर सगळ्यांना लावा अशी त्यांची मागणी आहे.
मग कुणबी मराठ्यांच्या आरक्षणाला?
कोणते ठराव पास झाले आज? कोणते ठराव पास झाले?
आम्ही जे सहा ठराव मंजूर केले, महाराष्ट्रात ओबीसी आरक्षणावर आक्रमण होत आहे त्यासाठी जी आर काढला, बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप सुरू आहे, परंतु राज्यात काय होईल त्यापेक्षा नांदेड जिल्ह्यापुरतं बोगस ओबीसींना शिरकाव करण्यापासून रोखण्यासाठी आम्ही आज बैठकीमध्ये सहा ठराव केले. त्यातला पहिला ठराव आमचा असा आहे की कुठल्याही राजकीय पक्षांनी बोगस ओबीसीला उमेदवारी देऊ नये. दुसरा ठराव आम्ही केला आहे, मतदारांनी त्या त्या प्रवर्गामध्ये बोगस ओबीसीला मतदान करू नये, ओरिजिनल ओबीसी उमेदवारालाच मतदान करावं. तिसरा ठराव आम्ही मंजूर केला आहे, जे ओबीसीमधूनच असतील आणि उमेदवार असतील आणि ते जर एकापेक्षा जास्त असतील तर त्यातला चळवळीत आणि ओबीसीच्या हक्कासाठी जो लढणारा आहे त्यालाच मतदान करावं. चौथा ठराव आम्ही केलेला आहे, असे बोगस कुणबी प्रमाणपत्र घेऊन जिल्हा परिषद गट, पंचायत समिती गण किंवा नगरपालिका, महानगरपालिकेच्या वार्डात जर कोणी उमेदवार भावी उमेदवार म्हणून फिरत असतील तर त्या त्या प्रभागातल्या ओबीसी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी त्या व्यक्तीचं बोगस कुणबी प्रमाणपत्र काढल्याचं जातीची तहसीलदारकडची फाईल आणि जात पडताळणीसाठी दाखल केलेली फाईल ही माहिती अधिकारामध्ये काढावी आणि निवडणूक सुरुवात व्हायच्या अगोदरच त्यांचं प्रमाणपत्र उच्च न्यायालयामध्ये चॅलेंज करून त्या प्रमाणपत्राला स्थगिती घेण्यासाठी पुढे यावं. आम्ही जिल्हा पातळीवर अकरा जणांचा एक फोरम करतो आहोत, आम्हाला संपर्क करावा, त्यांना आम्ही मदत करू आणि बोगस कुणबी जे येत आहेत त्यांना रोखण्यासाठी न्यायालयाचा आधार घेऊन आम्ही त्यांना रोखण्यासाठी प्रयत्न करू. हा आमचा त्याचा पुढचा ठराव आहे.
एकोणतीस तारखेला ओबीसीचा मोर्चा आहे, एकोणतीसला काय आपली भूमिका त्याबाबत?
मराठवाड्यामध्ये
एकोणतीसचा मोर्चा मला माहिती नाही किंवा नेत्यांना पण माहिती नाही किंवा एकोणतीसच्या मोर्चाला शिवा संघटना म्हणून माझा पाठिंबा नाहीच, परंतु माझं छगन भुजबळ साहेबांचं बोलणं झालं आहे. भुजबळ साहेबांनी सांगितलं मी नांदेडला येणार नाही, मला माहिती नाही, हे तुम्ही प्रेसमध्ये सांगा. माझ्याकडे भुजबळ साहेबांचा टेक्स्ट मेसेज आहे, मी येणार नाही, प्रेसला सगळ्यांना सांगा असं मला त्यांनी सांगितलेलं आहे. तसंच माजी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे सुद्धा येणार नाहीत. तसंच कालच माझं धनुभाऊ मुंडे यांच्याशी बोलणं झालं, त्यांनी सांगितलं की हा विषयच माझ्यापर्यंत आला नाही, त्यामुळं मला माहिती नाही कोणी ठेवलं आणि कोणी नावं घेतले. ह्या तीन नेत्यांचं तरी माझं बोलणं झालं, तिघे येणार नाही.
साहेब, ओबीसीमध्ये ओबीसीमध्ये फूट पडली का?
कुठेतरी फूट पडली का?
लक्ष्मण हाकेला सुद्धा बाजूला
फूट पडली का असं वाटतं का?
मी बघा, कोणी लाटेवर सवार सवार होऊन स्वार्थासाठी ओबीसी म्हणत असतील, ज्यांचा ओबीसी आरक्षणाला विरोध होता अगोदर, ते आता लाटेवर सवार होऊन कोणी जर धंदा करत असेल तर त्याला मी रोखू शकत नाही.
केलं.
आपल्या टीममधले एक सदस्य पण होते दादा.
माहिती नसताना गेले असतील की काय होत त्याला, पण जेव्हा माहिती मिळते, खरी माहिती, तेव्हा खरी माहिती मिळाल्यानंतर माणसं फिरतात ना.
बीडच्या सभेत तुम्ही बीडच्या सभेत तुम्ही हाकेवर टीका केली होती, नेमकं काय गोष्ट?
मराठवाड्या
नाही, मी नाही टीका केली. बघा, मी कुठल्याच सभेत जरांगेवर सुद्धा टीका केली नाही, कारण व्यक्ती हा माझा दुश्मन होऊ शकत नाही. मी विचारावर काम करतो आणि म्हणून नाही नाही कोणावरच मी टीका केली नाही. तुम्ही तर नाव घ्यायलेत, मी कोणावरच टीका, माझं भाषण काढून बघा, यूट्यूबला आहे, मी कोणावरही टीका करत नाही. तिथेही मी छगन भुजबळ साहेबांना आवाहन केलं होतं की आता आपण रस्त्यावरची लढाई लढून हा जी आर रद्द होणार नाही, कारण महिना दोन महिन्यावर स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटप झालेत. मी उल्लेख केला दोन लाख एक्केचाळीस हजार बोगस कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यामध्ये वाटप झालेत, ते व्हॅलिडिटी नसली तरी उमेदवार होऊ शकतात आणि उमेदवार म्हणून निवडून आल्यानंतर कोर्टात जाऊन स्टे घेऊन पाच वर्ष काढू शकतात. त्याला रोखलं पाहिजे आणि ते रोखण्यासाठी राज्य पातळीवर एक लीगल फोरम करा आणि कुणबी जे आहेत बोगस कुणबी ते येण्यापासून रोखण्यासाठी आपण वैचारिक भूमिका घ्या असं मी आवाहन केलं होतं. ते तिथं जरी आवाहन केलं असलं तर त्याचा प्रयोग महाराष्ट्रात नांदेड जिल्हा हा पहिला जिल्हा आहे जिथं आज आम्ही कृती आराखडाच ठरवला आहे.